विनंती मारती मी सचिन कल्याण शेट्टी प्रचंड मतदान घेऊन का पुढच्याही सचिन कल्याण शेट्टीच्या प्रचाराला जेव्हा मी येईन तेव्हा पूर्ण मला वाटतं भाषण मी तुमच्या कलरामध्ये करू शकेल आज महायुतीचे अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी रिपाई कवाडेदार या सगळ्या महायुतीचे अधिकृत उमेदवार आपल्या सगळ्यांचे लाडके युवा नेते काम करणारे ने, कर्तबदार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित आमचे अत्यंत जुने सहकारी जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत माझ्यावर काम केले मला पुन्हा संघर्ष यात्रेकरून शहाजी पवार मंचावर उपस्थित मेंटलगी या शहराचे अध्यक्ष शिव शरण वर्मा तालुक्याचे अध्यक्ष मोतीरामजी राठोड आनंद तानवडे महेश अविनाश मणिकांबे, दिलीप राउ सित संदीप राठौर परमेश्वर यादव राजेश मुगे दयानंद अंबराजे अतू परम शेट्टी अन्नाराव आचारी जयशो ठान खुब थानी सगे ना मैं घर मज़ा इक सभा हा सी मजना बर हाती लागेल या सगळ्या नावांना उच्चारून वाटत की मी एक नाव विसरले मी नाही विसरते मी कस विसरे पण त्यांचं नाव आदरणीय आणि म्हणून सगळ्या आदरणीय पूजनीय बाकी खासदार राहिले गोपीनाथ गडावर त्यांचा आम्ही सन्मान केला ते जय चिंद्रेश्वर आता राजकारणा कसं नाव दिला समोर उपस्थित सर्व टोपीवाली मंडळी शेतकरी बांधव अत्यंत जोर जोरात घोषणा देणारे माझी बांधव आणि आपल्या बाबाच्या लाडक्या असतील नाही तर नाही पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी ला सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्व सचिन कल्याण शेट्टीला येणाऱ्या वीस तारखेला

तोस्था। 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 आए, या, मला सचिन तुम्हाला म्हणून माझ्यासभेची आठवण देचाराला गेले की प्रत्येक गावाच्या समोर एक बोर्ड लावला होता कि त्या गावामध्ये मी काम केले कोणते असा एक बोर्ड लावला होता सचिन कल्याण शेट्टीने आता एक कॉम्प्लेक्स तयार केले त्याच्यावर लिहिले की त्या गावात काम केले किती मी जेव्हा कुठे जायचे लोक म्हणायचे काही बोर्डवर हे नाही बोर्डवर ते नाही म्हणजे बोर्डवर जेवढे काम होते त्यापेक्षाही जास्त काम केले तुम्ही सुद्धा नक्की जेवढे लिहिले त्याच्यापेक्षा जास्त काम केले असते ह्याच्यात काम येत हो नाही ना आपण कोणाचा दवा देण्याचं काम करतो कोणाला लग्नाला मदत करतो कोणाला ऍडमिशनला मदत करतो कोणा गरीबाच्या कुठल्या अडचणीला जाऊन जातो हे काम याच्यामध्ये लिहिले नाही फक्त सरकारी काम आहे त्याच्या पलीकडे जाऊन सचिन कल्याण शेट्टी सुद्धा आपल्या वडिलांचा मुंडे सभा आहे तर सुरुवातीला यायची किंवा शेवटची सभा यायची तर नाही झाल्याचं कधीच झालं नाही तेच परंपरा आपल्या वडिलांची आपण चालू ठेवत आहोत मी सुद्धा तुमच्या सभेला आले

आपल्याला परत म्हणून द्यायचं आहे आणि म्हणून आपण मंजूर मताने निवडून द्या काय म्हणतात नरेंद्र मोदी देशामध्ये हॅट्रिक केली की नाही सगळे म्हणत होते कि अरे नरेंद्र मोदी कोणत पेशा देणार का नाही महाविकास आघाडीचे लोक प्रार्थना करत होते की बापरे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होता नरेंद्र मोदी झाले हॅट्रिक हॅट्रिक केली केली आणि आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार राज्यात आलं किती विकास जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्राला करता येईल हा साधा विचार खरं तर कोणीच विचार केला नाही कधी गरीब शेतकऱ्यांचा गरीब सुरी पुढे बसून काम करणाऱ्या माउलीचा वेळी शौचालयामध्ये पथकामध्ये जाणाऱ्या मोदीचा कधीच कोणी विचार केला नाही तो विचार प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केला कारण त्यांनी गरिबी पाहिली ज्यांनी गरीबी पाहिली आहे ज्याला आहे विषयी त्यांच्या गरीबाचा विचार करू शकतो पीक या शेतकऱ्यांसाठी पीक विमा केला पीक विमा केला केला शेतकरी सन्मान किसान सन्मान निधी मिळतो की नाही मिळतो की नाही तुमचा सगळा डोळा आमच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंट वर दिसतो सगळे हा लाडका बहिणीची मजा आहे लाडका बहिणीची मजा आहे मजा आहे नाही आपली किती आली अकाउंट मध्ये हजार हजार किती ते पण वर्षातून एकदा पण मुख्यमंत्री तिप्पट तो वाढून गेलो तिप्पन तिपन महिन्याला वर्षातून एकदा नाही आणि अजित पवारांनी तर डिक्लेअर केले का सभेमध्ये कि एकोणीशे वेळा म्हणून म्हणजे आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी लाडक्या दहन योजनेसाठी केवळ मोठा काम केलं हे होत दुखतय विरोधकांच्या ते म्हणतात ही योजना निवडणूक समोर ठेवून केली आहे करायला <प्राण> तुम्ही अडीच वर्ष सरकारकडे होता त्याच्या आधी आमच्या आधी तर तुमचीच सत्ता होती केलं आता या महिलांच्या सगळे माणसं महिलांची महिला तुम्हाला पण बारा हजार वर्ष लावत ना आणि आता ते पंधरा करण्याचा आमच्या आमच्या जायना शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आपल्याला वाटतं महाविकास आघाडीचे लोक प्रचार करतात शेतकऱ्यांचं काही करणार शेतकऱ्यांचं मला आठवत आहे मी जेव्हा नवीन आमदार झाले होते ना जी मी आमदार झाले होते तेव्हा मी प्रश्न माझ्या गोळीबार झाला होता आमच्याकडे खतांच्या लाईट लागली होती एवढी लाईट लागली होती की धक्का मारामध्ये गोळीबार झाला त्या दिवसातला एक ब्लॅक मध्ये एक टप्पा द्यावा लागायचा कापसाचं बियाणे घ्यावं लागायचं सोयाबीनचं बियाणे घ्यायला लागायचं पण त्याच्यातून आपल्याला दिली मोदीजी मोदीजीनी या देशाच्या इकॉनॉमीसाठी आर्थिक व्यवस्थेसाठी देश शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे प्लॅन आहे तो प्लॅट त्यांनी तयार केलेला आहे ते बसले तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले पण आता आपल्याला महायजीचं सरकार आणायच आहे आणि महाजीच सरकार आणण्यासाठी सचिन कल्याण शेट्टींना आमदार करायचं आहे આ૨લ ઺િર હીણલ ઺િરા! હિરણળ ઺્રણળ હિર! ઺�ટણ ઺્રણ ઺ુડણ! ઺૎ઉાણ! ઺ાણ! ઺ાણ ઺ાણ ઺ાણળ ઺ાણ ઺િર! �

पाठीशी आपण जनतेच्या प्रचार म्हणजे नुसतं नमस्कार करायची गरज आहे मला आठवत सुद्धा तीर्थक्षेत्राचा एक दर्जा द्यायचा निर्णय झाला होता म्हणजे साहेबांधनी दर्जा दिला होता त्यांनी निघाले स्वामी भक्त जीवनामध्ये अनेक संघर्षांना सामोरं जात असताना मला एवढंच कळलं की जनतेने जर आपल्या मनामध्ये आपल्याला प्रेम द्यायचं ठरवलं तर आपल्याला कुठलीही संकट संपवू शकत नाही तोडू शकत नाही मोडू शकत नाही म्हणजे काय झालं समाधी नाही तसा वाणी बनण्यासाठी राजकारण आहे त्यामुळे राजकारणामध्ये काम करत असताना सामान्य माणसाची सेवा करण्याचा वारसा आपल्याला लाभलेला आणि तो वारसा जपण्याचं काम आपण तुमच्या प्रेम केलं नाही आम्हाला ते मिळाले आणि आता तुमचा प्रेम ठेवणं त्याची जपवणूक करणं हे आमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आणि ते कर्तव्य पूर्ण करत असताना सचिन कल्याण शेट्टी मला नाही वाटत कुठेही कमी पडलेले आहे त्यांना आणखी काम करायचंय आणखी विकास करायचा अक्कलकोट ची पूर्ण चित्र पूर्ण बदलून निधी आलेलं आता आपल्या अक्कलकोटला पण तुम्ही मला सांगत होते किती थोडी मोठी गाव काय मोठा तिथे डेव्हलपमेंट होती बघा असा विचार करते आता हे आपल्या इथे मंदिर डेव्हलपमेंट नाही साडेतीन कोणीची तर इथे बघता येतात इथे बघता आले की या गावामध्ये व्यवस्था वाढते आम्ही आता मी मध्य प्रदेश प्रभारी होते घेऊन तिथे महाकाळचा कॉरिडॉर बनवला शिवराज सिंग चव्हाण मुख्यमंत्र्यांनी आणि तेवढं फक्त नरेंद्र मोदींच्या हस्ते तिथे उद्घाटन झालं त्याच्यामुळे लोकांना आजूबाजूच्या व्यवसाय मिळतो त्याच्यामुळे लोकांच्या येणं जाणं वाढत हॉटेल्स येतात करणाऱ्यांची संख्या वाढते खाऊ बांधणारे रेस्टॉरंटची संख्या वाढते वस्तू विकणाऱ्यांना माझा पेक्षा येते या सगळ्या गोष्टींमुळे अर्थव्यवस्थेवर चांगला परिणाम होतो त्यामुळं या गोष्टींच असं नाही समजायचं की आपण फक्त बांधतोय देवासाठी वास्तू बांधतोय बस नाही हे वास्तू बांधत असताना देवाच्या बाबतीत आपल्या मनामध्ये जो भाव असतो त्याचबरोबर भक्तांसाठी पण सोय करण्याचा त्याच्यामध्ये भाव असतो आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आर्थिक व्यवस्थेवर खूप चांगला परिणाम असतो मी आज बघते पूर्ण देशभरात काशी विश्वेश्वरापासून महाकाळपासून मी आता माझ्या आईला घेऊन अष्टविनायक लागले होते माझ्या आईला घेऊनच आले होते मला मी तुमच्याकडे झेवून तर मी आश्चर्य गेले होते तुम्ही बघितलं चांगले आता मी आले बाय पण म्हणजे आता सोलापूर सोलापूर पंढरपूर पंढरपूर मधून पुणे मोठाचं पाणी आमचं नाही माझ्या आणि हेच मी आले होते मग खूप लहान होतं शाळेत असताना आम्हाला नुसतं सोलापूरला यायला सहा तास सात सात तास लागेल ही परिस्थिती होती ही परिस्थिती बदलली आहे म्हणजे विकासाला वेग आलाय नॅशनल हायवेट झाले म्हणजे विकासाला ग्रामीण झाले म्हणजे विकासाला गावागावामध्ये गावागाविक आरोग्य केंद्र झाले गावागाव ग्रामपंचायत कार्यालय झाले गावागाव ता तालुक्यामध्ये पंचायत समितीचे कार्यालय झाले हे सगळी व्यवस्था कुणासाठी आहे सगळी व्यवस्था तुमच्यासाठी आहे तुमचे काम सोपे होण्यासाठी आहे तुमचं काम जर सोपं राहायचं असेल तर सचिन कल्याण शेट्टीचा विजय तुम्ही सोपा आई थिंक लोकसभेचे इलेक्शन झालं लागलं होतं मला आठवत नाही मी आले आता आमदार झाले आता मला नागपूरला मी जाणार नाही अधिवेशनाला माझ्या बरोबर बनवून तर नागपूरला माझ्या अधिवेशनामध्ये ते तुम्हाला होते असं तुझं आहे तर मी म्हटलं ते बघा आशीर्वादच दिला पाहिजे त्याच्या मोठी जबाबदारी दिली पाहिजे दो जो चांगला काम करतो तीन तीन तास निवडून नसतो त्या जागेमध्ये उभंच राहायचं नक्की उभं राहायचं एक व्यक्ती जेव्हा एका ठिकाणी काम करतो पंधरा वीस वर्ष त्याला जोडलेले माणसं असतात एवढं सोपं नाही एवढं सोपं नाही त्यामुळे त्यांना अजून जास्त मोठी संधी मिळावी हेच मी सांगितलं आणि आता माझ्या नागपूर मला जेव्हा मी आहे माझा भाऊ माझ्याबरोबर पाठवून द्या एवढंच तुम्हाला आणि तुमची रजा घेते माझ्या वाढीला विधान